Hi guys, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि मजेमध्येच राहा. तर चला, आपली मॉर्निंग झाली, एकदम फ्रेश सुद्धा झालेली आहे. तर तुम्ही बी विचार करणार की सकाळच सकाळच रेडी होऊन कुठे चाललेले आहे? तर आम्ही चाललेले आहेत माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. तर आपली सासरचीच फॅमिली आहे, तर त्यांच्याबरोबर जाणार आहे. तर चला आपण बघू. अजून आपला डब्बा भरायचा आहे, म्हणजे नाश्ता घेतलेला आहे. कसं मग मुलांना बिलांना भूक लागेल ना, त्याच्यामुळे मी नाश्ता घेतलेला आहे. तर चला, सगळ्यांची तेच रेडीच चाललेली आहे. अजून माझे केस विंचरायचे आहेत. तर चला गाईज, आपला कंटिन्यू करा, खूप छान होणार आहे ब्लॉग. अशी घरातली पूर्ण फॅमिली असली ना तर खूप मजा येते. मला तर फॅमिलीच्या सोबत जायला खूप छान वाटते. तर गाईज चला कंटिन्यू करा आपला ब्लॉग लास्टपर्यंत. काय काय होते ते पूर्ण आमची एन्जॉय दाखवणार आहे मी ब्लॉगमध्ये. तर चला गाईज. गाईज मला प्रोटीन बनवते.
कशी चपाती येते? एक, दोन, तीन, चार,
आ चपात्या घ्या, तुम्हाला किती पाहिजे तेवढ्या.
दोन, तीन, चार, पाच,
अ मग आता घरामध्ये कोण खाणार आहे चपात्या?
दोन.
काहीच घरामध्ये कोणच खाणार नाही चपात्या. मग यांना बोलू सर्वच घ्या ना, आता आम्हाला रात्रच होईन यायला, रिटर्न यायचं आहे ना. चला मी पहिला प्रोटीन बनवून घेते, शेक आपला बनवून घेते. कसं मग मला थोडी एनर्जी येईन हा घेतल्यावर. आज माझा वर्कआउटच झाला नाही. जाऊ दे, चला एक दिवस काहीतरी आपल्या असल्यावर ते ॲडजस्ट करायला पाहिजे आणि फिरायला बी जायला पाहिजे. आपल्यासाठी थोडा टाईम बी काढला पाहिजे. कामच किती घरातली करायची, जसे कामच करायची. तुम्ही बी नुसतं काम कर करत नका बसू, कुठंतरी फिरायला बी जा, कुठं माऊलीचं दर्शन घेण्यासाठी, कुठं एक असा जीवासाठी बी एन्जॉय केली पाहिजे. हं. एवढा काम काम करू नका. यांना बी मी तेच सांगत असतो, निसा काम काम करू नका, जरा बायकोला बी घेऊन चला फिरायला घेऊन. हम्म. ना गाईज, मी बरोबर बोलते ना? मला कमेंट करून सांगा बरोबर बोलते का नाही. पण मी चांगलाच बोलते, फिरायला बी जा. मग मला फिरायला खूप आवडतं ना. आता आपण चाललेलो आपल्या माऊलीचे दर्शनाला. गाईज आपला प्रोटीन किती छान मस्तपैकी झालेला आहे, चॉकलेट. आज माझा वर्कआउट झाला नाही, वर्कआउट नाही झाला तरी आपल्याला प्रोटीन प्यायचंच आहे. म्हणून मस्तपैकी मी प्रोटीन घेतलेलं आहे, मस्त पिऊन घेते. आणि मुलं इथं सकाळच चपात्या खाल्लेल्या आहेत. मला नाही असं खायचं ना, कुठल्या वेळ कुठल्या बी टायमामध्ये नाही खायचा. आपला टायमिंग आहे त्याच टायमामध्ये खायचं आहे आपल्याला. मी आता खाण्याच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट झालेलो आहे. मी हे ते काहीच खात नाही, खूप स्ट्रिक्ट. <laughs> गाईज माझे मिस्टर माझा प्रोटीन पितात, पण हा सगळेही पियाचं असतं, खूप छान असतं. याच्यामध्ये पूर्ण आपल्याला ना, याच्यामध्ये पूर्ण प्रोटीन टाकलेलं असतं, म्हणजे आपल्या शरीराला पाहिजे ना तेवढ्या याच्यामध्ये भेटते आपल्याला.
म्हणून यांना बोलू प्या, खूप छान आहे ना. मीनी बी घेतलाय. चला गाईच, आता आम्ही निघालेलो आहे जायला. तर चला, सर्वजण खाली आहेत, मुलं तर गेलेली आहेत खाली आणि मी सुद्धा आता निघते. तर चला, हो चला. ताई कशा आहेत? हा मजेत. चला मग, कधी आल्या तुम्ही? आल्या कधी? काल आल्या हो काय? हे बघा पोरा सगळे आपली रेडी झालेली आहेत. बघा आपला टेम्पो आलेला आहे. चला आता आपण वरती बसू. ए वरती येऊ का खाली बसू? हा नको, खालीच बसते मी, तुम्ही बसा वरती. हे बघा आमचा अंश. अंश जोरात अजून.
आता आई माऊलीचं बोललो दाताने स्टार्ट झालं.
ए हाय करा.
ए, हाय करा. आम्ही चाललो एकविरीला. बोला अजून जोरान
आई माऊलीचं
बोल, जोरान बोल अंश,
बोल बोल. आम्ही नाही आम्ही नाही चाललो आता.
बोल बोल लवकर. हा या वडापाव खायला.
डबल खाला तरी काका बाई
हे बघा, खा, खाऊन घे. सर्वजण बसलेले आहेत वडापाव खायला आणि आपला टेम्पो सुटलेला आहे.
खायला या गाई.
खाऊन घे, मला पाणी दे बाई.
पाणी दे
बाई सगळे वडापाव खाल्लेले आहेत, मस्तपैकी लागलेले आहेत वडापाव.
आणि इथे दोन दोन खातात.
हा आमचा अंश भुक्कड आहे ना, म्हणून तो दोन दोन खातो.
फुगले फुगले खाऊ खाऊ.
हा फुगलाय, टम झालेला आहे टम. हे आमचा शुभम, शुभम भाई आहे आमचा, शुभम भाई. गाईस टेम्पो मधली मजाच खूप अलग आहे, खूप भारी वाटते, मजा येते. सर्व मुलं सर्वजण अशी मजा मस्ती खूप भारी वाटते. आता आपण थोड्या वेळात पोहोचणारच आहेत.
गाईजीत आमचे काकू बसले एक नंबर.
आराम चाललाय आमचा. आता थोड्या वेळात आम्ही पोहोचणारच आहेत कारल्याला, एकविरीला आम्ही चाललेलो आहे. ओ गाई घाट लागलेला आहे, किती छान वाटते
आता येईल बघा, आता येईल बघा, इकडे बघा,
नजारा बघा किती सुंदर झालेला आहे.
वरती करा जरासा. हे बघ इकडे दाखवा, हवाला दाखवा.
छान आहे.
ते. ओ बारक्या मा.
गाईज बघा किती सर्वांची गडबड. चला आम्ही बी येतो सामान घेऊन. चला तुम्ही उतरा पहिला, तुम्हाला जास्त घाय. गाईज चला आता आपण उतरून घेऊ. सर्वजण उतरलेले आहेत. ए पिशवी दे इकडे माझी. अंश अंश माझी पिशवी घ्या. चला गाईच आता आपण उतरू. आणि हा बघा हा सिलेंडर आता हा खाली घ्यायला लागेल.
अरे मी बाटला घेतोय.
पडते इथे काय दिमाग चालत नाही. हे बघा कुठून आम्ही चाललो आणि पाऊस पडायला लागलाय. पहिला आपण रूमवर जाऊ आणि मग आपण जाऊ दर्शन घेण्यासाठी. आणि छत्री बी आणलेली, सगळी विसरली छत्री आणायला. सकाळी पाऊस नव्हता ना. ताईचा कशा भिजत आल्या. पाऊस भरपूर, मी तर धावत धावत आलो डायरेक्ट. आणि सर्वजण आलेले आहेत रूम मध्ये. चला आता आतमध्ये डान्स चालू आहे. हा
पाठी बघ, पाठी बघ, पाठी बघ, तो नाचतोय.
नाच मग नाच नाच. काहीच मस्त की साऊंड आणलेलं आहे. नंतर जेवल्या बिवल्यावर सर्व नाचणार आहेत. आता सगळी जेवण करायला बी लागलेले आहेत. आता सगळ्यांनी जेवण करायचं, तर आम्ही जाऊ वरती दर्शन घेण्यासाठी. आणि बघा आमची नुंडू. ऐ काय मेकअप तरी करायची काय गरज आहे?
ए थांब, बांबुरे माणसांना.
हा मग ना, पण आत मेकअप करायची गरज नाही.
हायच गोरी काळ्या.
पाऊस पडतोय, पावसामध्ये मेकअप जाणारच आहे. आम्ही कोणी मेकअप केली. चला चला गाईच, चला सर्व निघ निघलेले आहेत. आणि इकडे आपण पहिला बघू काय करतात. हा
काही नाही, फक्त गॅस ठेवलंय, पाणी गरम ठेवलंय, पाणी गरम ठेवलंय.
हा पाणी गरम करत ठेवलंय काय? तुमचं जेवण करा, आम्ही चाललो दर्शन घ्यायला. चला गाईच आपण आता पायथ्याशी दर्शन घेऊ. हो या चला.
थांबा इकडे द्या. इकडूनचा धबधबा बघा किती मस्त वाटतो. छान. हा बघा असा नजारा. चला आपण हळूहळू जाऊ पुढे. हे बघा मी मस्त एक एक मातीची आपली टोपी घेतलेली आहे आणि आमची आई हार घेतलेला आहे, ओटी घेतलेली आहे. हार ओटी. जय. ओ कुठे आहे बाबू ओटी? हा बघा बाबू माझा इकडं आहे स्वाती. आणि मुलं बी आहेत आपल्या बरोबर. अर्धे आमच्या माणसं लाईनीला लागलेले असतील. तर चला हे बघा किती लोक येतात, म्हणजे आईच्या दर्शनासाठी भरपूर लोक येतात. एवढा पाऊस पडतोय तरी लांबून लांबून लोक येतात. तेवढी गर्दी नाहीये आज. तर आम्ही सगळीजण अशी राऊंड राऊंड आता आईच्या दर्शनाला आपण चाललेलो आहे. जय एकविरा माते की जय. उदा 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 उदा. चला मस्त की छान पैकी आमचं दर्शन झालेलं आहे आणि पाऊस सुद्धा पडतोय. हो बाबू चला आता आणि आता इथं मस्त की आपण फोटो काढू. बाबू बघा, माझ्या बाबूने माझी टोपी घेतली. सगळ्यांचं दर्शन मस्त झालेलं आहे. मध्ये पाऊस आला बघा, आता टोपी पाडलीच की आज. माऊलीचं दर्शन बी आपलं खूप छान झालेलं आहे ना. आता आपण निघालेले आहेत. हे बघा, हे आमचे आणि सोती सुद्धा आहे. तर चला गाईस, आता तिकडं सगळे जेवण बनवायला घेतलं असेल. मी बी थोडी त्यांना मदत करते. पहिला आपण खाली जाऊ. आता आपण निघालो आणि पाऊस बी खूप पडतोय. मी तर पूर्णच भिजलेलो आहे, एकदम ओली ओली झालेलो आहे. आणि मला जास्त मला रील्सच काढता आला नाही, कारण मी पाऊसच थांबत नव्हता. हा बघा, आता थोडा थांबला, लगेच पाऊस येईल, असा सीन झालेला आहे. तर चला आता आपण निघू.
हो.
आपण मस्त घेतलेले आहे चिंच, चिक्क्या आणि प्रसाद.
किती आलं? तीनशे साठ. कुठे आहे? ठीक आहे, स्कॅनर.
आणि बाबू माझा काय घेते बघा. बाबू अजून काय घेतस?
मोबाईल काय आला? घे बेटा.
घे जीविका, चल. मस्त लागली बर्फी, बर्फीच आहे ना
पी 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 भारी लागली.
ही, मस्त लागली. रामदेव चल, सगळे चांगलेच आहेत ना.
मकाव घेते.
हा दे मला काकडी दे.
मकाव घेतो.
मला येऊ घेते.
गाईस काकडी खायला या.
हे किती आहे?
मका द्या गाईस, या मका खायला.
फॅन्सी वालाच मका भारी.
खूप महाग आहे तिथं मके, चाळीस रुपये एक मका. जिलका बघा खाते. चला आम्ही आलो, खूप खाल्ला पिल्ला आणि मग आता रूमवर आलेलो आहेत. ही बघा पोरं बसली, चप्पल काढून द्या आपल्याला. इकडे बघा आमची जाऊ बाई बसलेली आहे नाश्ता करायला. जेवायला नाही, जेवण होणार आहे, नाश्ता करायला. हे बघा इथं बसलेत आई आणि इथं बसलेत बाबू. आणि स्वती घेते इथं चिकन. मी बी आता जेव- खाऊन घेते. हे बघा इथे आवाज.
ओठाला लाली कानाला वाली, माय दिसते फिल्मवाली, माई दिसते फिल्मवाली. बागेसभोवती फुलली शालिया, बागेचा कोण माळी, माया बागेचा कोण माळी. ओठाला बागेसभोवती.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा लांडोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चावतो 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 चावतो.
आता आम्ही जेवण घेतो, सगळ्यांना मुलांना देतो. हे बघा खूप दमली नाचून नाचून. आता जेवून घ्या, जेवून घ्या, खूप टाइम झालाय. हे दे मी वाढतो. चला गाईज आता आम्ही जेवण वाढतो मुलांना पहिला. आमची मुलं बसलेली आहेत. हा आहे संकेत, हे आहेत आमचे आहो, आणि या आहे अंश, आणि हा आहे आमचा भाचा, आणि माझा बाबू, आणि ही आहे माझी भाची. जाऊ बाई जेवण वाढते. चला मी बी मदत करते. आमचे भाऊ बसलेले आहेत, इथं आमचे भाऊ बसलेले आहेत, हे बी सर्वजण बसलेले आहेत, जेवायला बसलेले आहेत. अनंड जेवायला बसली. इथं आमची स्वाती आणि इथं बसलेले आहेत बाबा आणि ताई जेवण वाढतात. चला आता मी सुद्धा जेवून जेवायला बसते. का आमचे भाऊ काय करतात? भाऊ हे काय करता?
आम्ही हळदीमध्ये चिकन मारतो.
हो का? हा कोणत्यासाठी स्पेशल?
स्पेशल म्हणजे माझ्या बायकोसाठी, ती जेवत नाही म्हणून मी मटण खात नाही म्हणून मी चिकन मारतो तिच्यासाठी.
गाईज बघा बायकोवरचा प्रेम, बायकोसाठी स्पेशल एकदम. काय चिकन मटन खात नाही ना त्यांची बायको, म्हणून चिकन करतात एकदम स्पेशल चिकन. आता आपण भांडी घासू. सर्व आता भांडी बिंडी काढलेले आहेत. हे बघा एवढं राहिलेलं आहे. हा काय डबा धुवायला लागल, डबा धुवायला लागल. आता घरी जायला आपल्याला निघायचं आहे. मी तर मगाशीच खरेदी करून आलेलो, म्हणजे प्रसाद घेऊन प्रसाद आणलेला मी. आणि ही लोक गेलेली आता तशी प्रसाद आणायला. सगळेजण आलेले आहेत. आता आपल्याला निघायचं आहे घरी जायला. इथंच वाजलेले आहेत, पाच वाजलेले आहेत. अजून कशात काय नाही, कधी निघतात काय माहिती नाही. तर चला आणलं तुम्ही बघू. श्रद्धाने आणलेले आहेत माझे फेवरेट, हे बी मी आणलेले आहेत. आणि चॉकलेट, आणि हे काय, हे खूप छान लागतं. आणि काय चिप्स घे खा. आम्ही मगाशीच आणला ना, अर्धा खाल्ला बी आम्ही. <laughs> सर्व आता निघालेले आहे, तर आपण सुद्धा निघू. चला, आपला साऊंड बी बंद झालेला आहे. हे बघा सगळ्यांची गडबड चालू आहे. काय आता आपण निघालेलो आहे जायला. चला आपली गाडी आहे तिकडं. आई हे बघा इतकी थंडी लागते ना, आईस्क्रीम खाते. चला आता आपण वरती जाऊ. हे बघा सर्वजण बसलेले आहेत.
गेलं. अरे चहा पिता तिथं नवनाथच्या बरोबर.
जय. फायनली आपण आलेलो आहे. चला bye Bye.
Hi guys, bye bye guys, see you, tata.
अरे अरे पिशवी घे.
चला सर्व सामान काढतात.
हे सगळं तू
आता आपण बी निघू. बघा किती एकदम अंधार अंधार झालेला आहे, खूप टाइम झाला.
दारू पिली कोणी आणि सिलेंडरला होतं त्या.
आई ही पिशवी कमी हार घेते, हार घेते मी.
आणि हा आहे आमचं मंदिर, बैरी देवाचं मंदिर. बघा मंदिर झाला. ए बाबा ये माझा सोना ग, माझ्या सोनाला टाकून गेली मम्मा.
ये
ए पिल अ जीवी का दे तिला, दे इकडे दे.
ये ये मा बबडी, ये बबडी. तिला काय हल्लत नाही.
बघ काय ना घाण केली.
मग ए क्युटी,
मा बबू.
तिला माहित आहे आपण येऊ. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच माझ्या चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला बघता सुद्धा येतील. आणि चला आता शुभरात्र, गुड नाईट. चला बाय बाय.